आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधी चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. आणि आज असं झालं आहे की खूप माणसांची स्वप्ने एका विचारामुळे अपूर्ण राहतात. तो विचार म्हणजे लोक काय म्हणतील. आणि यात जास्तीत जास्त जर कोण असेल तर स्त्रिया असतील आणि स्त्रियांनाच ही खूप जास्त काळजी असते की लोक काय म्हणतील, आपण हे केल्यावर ते काय म्हणतील. पण जाऊ द्या, जगाचा विचार कधीच करायचा नाही. जगाचा विचार करत बसलो तर आपली स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि आपण चार भिंतीच्या आतच राहू. हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजू स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Teju's Happy Lifestyle. तर चला, माझ्या सर्व ताईंना, गोड ताईंना नमस्कार. तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सकाळी सकाळी सुरुवात झाली आणि ह्या फुलांकडं पाहिलं की एकदम मन फ्रेश होतं आणि खूप छान वातावरण होतं सकाळी सकाळी. तर सकाळी सगळं काम आवरलं पटपट आणि दुपारचा वेळ होता निवांत. तर म्हटलं चला काहीतरी बनवूया, रोज रोज तेच काय डेली रुटीन दाखवायचं. तर मग आज एक पडदा बनवायला घेतला. मोत्यांचा पडदा बनवायचा होता मला किचनसाठी. तर हे पडदा, त्यासाठी मी अगोदर ह्या माळा बनवून घेतल्या होत्या. त्यामध्ये एक मोती आणि एक ते टिकल्या असं जर चमचम करतात, तर त्या घेतल्या होत्या मी. आणि एकाड एक ते सुईने त्याला ओवलं आणि जो धागा होता तो ट्रान्सपरंट, जो कडक हार्डमधला जो धागा होता तर तो होता. तर मी अशा पद्धतीने 6 माळा बनवून घेतल्या होत्या. तुम्ही जास्त पण बनवू शकता, 8 बनवू शकता, 10 बनवू शकता, पण ते जास्त दाट होईल. आणि मी दरवाजाची अगोदर साईज वगैरे सगळी मोजून घेतली होती. तर म्हटलं 6 ठीक राहतील, जास्त दाट पण नको, कारण ते इतकं काही चांगलं दिसायचं नाही. आपण सुटसुटीत केलं तर ते छान दिसन आणि रात्रीचं लाईटमध्ये किंवा दिवसा पण उजेडामध्ये इतकं जास्त चमचम करतात, खूप छान दिसतात ते. आणि त्यानंतर मी ना एक कापड म्हणजे कपडा होता माझ्याकडे, मी कुशन बनवल्या होत्या, तर त्याचा तो कपडा होता. तर जो आपण पडद्याचा जो रॉड असतो त्यामध्ये, तर त्या रॉडमध्ये घालण्यासाठी मी तो कपडा वापरला होता. जो आपण रेडीमेड पडदे वगैरे घेतो, तर जे डिझायनर पडदे असतात किंवा क्रिस्टलचे असतात, त्यामध्ये जो असतो रॉडमध्ये घालण्यासाठी ते कापडाचं बनवतात. मी सेम तसंच बनवत होते. आणि त्याच्यानंतर मग त्याला खाली माळा अटॅच केल्या आणि सुईनी धाग्याने, तर ते खूप छान दिसत होतं. तशा माळा बांधता पण आल्या नसत्या आपल्याला, तर अशा पद्धतीने दिसत होत्या माळा, खूप छान होत्या. मी किचनच्या दरवाजासाठी बनवला होता तो पडदा आणि सुटसुटीत पण दिसत होत्या आणि खूप जास्त चमचम करत होत्या. आता ह्या व्हिडिओपेक्षा ओरिजिनल म्हणजे समोरासमोर पाहण्यात इतकं छान दिसतंय ते. त्यानंतर मग हे सगळं आवरल्याच्या नंतर 4 वाजले होते, तर यांना पण ड्युटीला जायचं होतं. तर मग म्हटले कॉफी बनव, तर यांच्यासाठी कॉफी बनवत आहे. आणि कॉफी एकदा नक्की ट्राय करून पहा, इतकी छान लागते. तर मी थोडीशी 1 चम्मच कॉफी घेतली, त्यामध्ये साखर टाकली आणि पाणी टाकलं, 2 चम्मच टाकले पाणी.
तर पाणी टाकल्याच्या नंतर आहे ना, थोडं चाळणीने, आपण जी चहाची गाळणी असते तर त्या गाळणीने मी अगोदर फेटून घेतलं आणि जोपर्यंत त्याचा फेस होत नाही तोपर्यंत त्याला सारखं फेटत राहायचं. आणि चाळणीने मला वाटतं जास्त पटकन होतं. जर आपण चम्मचने जर हलवत बसलो ना तर खूप टाईम लागतो आणि जर चाळणीने आपण असं गोल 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 जर फिरवलं तर ते पटकन होतं, 5 मिनटं पण नाही लागत त्याला. त्यानंतर मग दूध गरम केलं आणि त्यामध्ये ही जी बनवलेली कॉफी आहे ती टाकली आणि त्यानंतर वरून थोडंसं चॉकलेट टाकलं मी. तर ह्याची आपण हॉट कॉफी पण बनवू शकतो आणि कोल्ड कॉफी पण. फक्त दूध थंड घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, कॉफी बनवायच्या 5-10 मिनटं अगोदर काढून घ्यायचं. तर खूप छान कोल्ड कॉफी पण होती आणि हॉट कॉफी पण होती. तर अशा पद्धतीने मी बनवली होती आणि त्या थोडी गार्निशिंगसाठी चॉकलेट टाकलं होतं. तर खूप छान टेस्टला तर इतकी छान लागत होती की विचारूच नका. तर कॉफी वगैरे पिऊन झाली, बाकीचं काम आवरलं, भांडे वगैरे सगळे साफ करून घेतले. तर या मॅडमची फरमाईश आली की फ्रेंच फ्राईज खायचे होते. तर तिला खूप जास्त आवडतात फ्रेंच फ्राईज आणि मग खाली खेळायला पण जायचं होतं. तर मग म्हटलं अगोदर तिला करून द्यावं. तर एकदा काही खाऊन गेली तर मग खाली बराच वेळ खेळते, नाहीतर मग खालीच हाका मारून सांगते की मला खाऊ घेऊन ये म्हणून. तर मग तिच्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवत होते. तर एक मोठा साईजचा बटाटा कापून घेतला, ज्याचे उभे काप केले आणि त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आणि लाल तिखट आणि मीठ टाकलं होतं. तर सॉसबरोबर खूप छान लागतात तिला. फक्त मीठ आणि मिरची टाकते, बाकीचं काही नाही टाकत. आणि जर आमच्यासाठी बनवायचे असेल तर थोडे स्पायसेस टाकते, जसे मसाले वगैरे. तर तिच्यासाठी काहीच नाही टाकले मी, फक्त मिरची आणि मीठ टाकलं होतं आणि तेच तिला फ्राय करून दिले होते. तर तांदळाच्या पिठाने पण खूप छान कुरकुरीत होतात आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं तर ते पण खूप छान लागतात त्याने पण. पण माझ्याकडे आता नव्हतं.
हे फ्रेंच
फ्राईज काय असतं ते तर तिला नाही माहिती, पण तिला फक्त माहिती आहे आलू, ते आलूपासून बनवतात आणि तिला बोलता येत नाही फ्रेंच फ्राईज म्हणून. मग ती मला सांगते आलू बनव, तर आपण समजून जायचं तिला काय आवडतं. तर तिला हेच आवडत असतं, पण ते म्हणता येत नाही म्हणून ती फक्त म्हणते आलू बनव. आणि तिला खूप जास्त आवडलं, तिची रिॲक्शन पहा तुम्हीच. आणि सॉसबरोबरच. त्यानंतर तिच्या पायातले पैंजण इतके खूप जास्त खराब झाले होते ना, तर खूप जास्त मळकट मळकट दिसत होते. तर म्हटलं ते आधी साफ करून घ्यावा. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कसे साफ करते ते.
तर हे पहा, हे पैंजण किती काळे झाले आणि काळे तर झालेच आहे, पण आत्ता 4-5च महिने झालेत.
तर तेव्हा बनवून घेतले होते हे लाडूसाठी. तर वापरून वापरून ते पहा किती खराब झालेत आणि पूर्ण काळे पडलेत, काळे पडलेत आणि असं वाटत पण नाही ते आता केलेत, असं वाटतंय भरपूर दिवसाचे येतं. तर मी पहा आता घरच्या घरी याला कसं पॉलिश करते, कारण सोनाराकडे गेलं जसं पॉलिश करतात ना तर सेम असंच पॉलिश करते मी पण. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तर व्हिडिओला असंच. तर त्यासाठी मी 1 चम्मच सोडा घेतला आहे आणि हे घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि डिटर्जंट पावडर घेतली आहे. तर हे तीनच इन्ग्रेडियंट्स लागतात. सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनो टाकला तरी चालेल, काही हरकत नाही. तर पहा याचा कसा फेस झालाय, हे पहा, हे सगळं टाकल्याच्या नंतर त्याच्यात असा फेस झालाय आणि याच्यात आता हे पैंजण मी टाकून देते. याला असंच 4 ते 5 मिनिटं उकळून द्यायचं आणि नंतर पाहू आपण.
त्यामध्ये डिटर्जंट पावडर, सोडा आणि हळद असल्यामुळे त्याचा चांगलाच फेस झाला आणि फेस झाला तरी पण काही हरकत नाही. मी जो फोर्कचा चमचा होता तर त्याने तो, कारण खूप जास्त गरम होतं तर मग त्यानेच हलवत होते. तर असं 2-3 वेळा चांगलं ढवळलं त्याला आणि त्याचा मळ थोडासा निघून गेला. तर त्यानंतर मग खाली उतरून घेतलं ते, कारण खूप जास्त गरम होतं ना, तर हात पण नव्हता लावता येत, खूप जास्त भाजत होता. तर मग थोडं साईडला काढलं आणि मग ते फोर्कच्या चमच्याने मी ते साईडला काढून घेतले तिचे पैंजण. तर तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आता किती जास्त खराब, पहिले इतके जास्त खराब होते तर आता किती छान निघालेत आणि सगळ्या साफ झाले. ते पाणी पण तुम्ही पहा किती काळं निघतंय. तर तुम्ही पहा किती छान निघालेत आपले पैंजण. आणि पैंजणच नाही तर कुठलाही चांदीचा दागिना असो, अंगठी असो.
तर हे पहा रिझल्ट तुमच्या समोर आहे, किती म्हणजे इतक्या काळ्या झाल्या होत्या ह्या पट्ट्या पैंजण. तर पहा किती 2च मिनटं, मी 5 मिनटं म्हटले अगोदर, पण हे 2च मिनटात इतकं व्हाईट झाल्या अशा. आणि 5 मिनटं पण मी उकळून नाही दिलं तर 2च मिनटात इतक्या पांढऱ्या शुभ्र निघाल्या, सगळा मळ त्याचा निघून गेला. हे पहा तुम्ही जवळून दाखवते. तर याला काहीच घासत बसायची पण गरज नाही, फक्त पाण्यात उकळत्या पाण्यात टाकून दिलं आणि फक्त चमच्याने एकच मिनिट असं ढवळलं त्याला फक्त. तर पहा सगळा मळ त्याचा निघून गेलाय. आणि हा जास्त मळालेले होते हा जोड, आणि ह्या थोड्या कमी होत्या, ह्या वापरत नाही त्यामुळं. आणि हे पहा किती छान निघाल्या दोन्ही पण.
तर संध्याकाळी पावभाजीचा बेत होता, तर मी त्याचीच तयारी करत होते आणि लाडू पण खाली खेळत होते, त्यामुळे तिच्याकडे पण लक्ष द्यायचं काम चालू होते. खिडकीतून लक्ष देत होते, कारण खाली मुलांसोबत खेळत होती, पण ती जास्त भांडण करते मुलांसोबत इथल्या. आणि मग तोपर्यंत मी भाज्या वगैरे सगळं कापून कुकरमध्ये शिजायला टाकल्या होत्या आणि बाकीचं कांदा वगैरे कोथिंबीर सगळं कापून ठेवत होते. म्हटलं पटकन तयारी करता येईल आणि पुन्हा तिच्याकडे खाली जाऊन लक्ष देता येईल.
तर भाजीची तयारी अगोदरच करून ठेवली होती. तर मग आता भाजी बनवायला घेतली. तर कढईत मी अगोदर कांदा परतून म्हणजे परतवायला टाकला. तर चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला कांदा परतवला की छान लागतो. आणि मग त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता पण टाकला होता. तर कढीपत्त्याने फ्लेवर खूप छान येतो. कढीपत्ता म्हणजे प्रत्येक कुठल्याही भाजीत असू द्या, कढीपत्त्याचा फ्लेवरच इतका छान येतो. मला तर खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी कुठल्याही भाजीत टाकतेच. आणि छान परतवून घेतल्याच्या नंतर मग भाज्यांना तोपर्यंत थंड झाल्या होत्या. तर कांदा परतत होता तोपर्यंत मग जी भाज्या शिजवलेल्या होत्या तर त्या भाज्या मी मिक्सरमधून चांगल्या फिरवून घेतल्या. तर खूप छान लागतात, म्हणजे मॅशरनी होतात तितक्या काही बारीक होत नाही, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरवून घेतलं की म्हणजे छान बारीक होतात.
तर थोडासा
कांदा करपलाय तो इग्नोर करा, कारण लाडूकडे पाहता पाहता ते कांदा करपून गेला थोडासा. तर त्यामध्ये थोडे राहिलेले मसाले टाकलेत, जिरा, मोहरी, धनिया पावडर, पावभाजी मसाला, गरम मसाला आणि तर हे सगळे मसाले परतून घ्यायचे तेलामध्ये. आणि मी नंतर म्हणजे तेल मी थोडंच टाकते, पण मी जे पावभाजीचं जे पाणी होतं तर ते पाणी टाकलं होतं, कारण पाण्यामध्ये छान मसाला आपला जो आहे तो परतून निघतो आणि तेलामध्ये मग इतका काही परतून निघत नाही चांगला. आणि जास्त तेल खाल्लेलं पण काही इतकं चांगलं नाही बॉडीसाठी. तर मी थोडंसं तेल टाकलं होतं आणि मी मसाले चांगले परतून घेण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकते त्यामध्ये. तर जे पावभाजी शिजवताना जे पाणी उरलं होतं तर तेच पाणी मी टाकलं आणि चांगला मसाला परतवून घेतला. तर मसाल्याला चांगलं तेल पण सुटलं होतं. आणि त्यामध्ये मग जी भाज्या होत्या तर त्या ज्या मिक्सरमध्ये मी बारीक केल्या तर त्या टाकल्या आणि खूप छान म्हणजे कलर पण खूप छान आला होता भाजीला. आणि चांगल्या मिक्स करून घेतलं तर असं म्हणजे लाल कलर कसा येतो तर त्याचं एकच सिक्रेट आहे, ते म्हणजे बीट.
भाजीला
आणि आपण पावभाजीमध्ये जर बीट टाकलं तर पावभाजीला कलर पण इतका छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर मी कायम पावभाजीमध्ये म्हणजे पावभाजी बनवताना एक बीट टाकतेच. तर आपण थोडंसं दुसऱ्या भाज्या कमी टाकल्या तरी चालेल, पण बीट आवर्जून टाकायचं, कारण बीटाने कलर पण खूप छान, बीट टाकल्याने आपल्या भाजीला पण खूप छान कलर येतो आणि आपल्या बॉडीसाठी पण खूप चांगलं आणि हेल्दी असतं बीट. तर त्यामुळे आवर्जून टाकतं, कारण लहान मुलं पण भाजी खातात तर मग त्यांच्या पण पोटात जाते. आता झाला असा प्रँक की पावभाजी बनवून ठेवली आणि हे ड्युटीवरून आलेच नव्हते. तर मी त्यांना म्हटलं होतं ड्युटीवरून येताना पाव घेऊन या. तर ड्युटीवरून येता येता त्यांना लेट झालं आणि मग त्यांना काही पाव भेटलेच नाही, तोपर्यंत बेकरी बंद झाली. आणि तर मग मला चपात्याच बनवाव्या लागल्या. पण त्यांना पावभाजी आणि चपाती हे कॉम्बिनेशन खूप जास्त आवडलं. तर तुम्ही पाहू शकता पावभाजीला इतका छान कलर आला आहे ना की विचारायलाच नको, आणि टेस्ट पण इतकी छान आली होती. तर त्यांना खूप जास्त आवडली पावभाजी. तर म्हटले इथून पुढे आपण यांना चपातीसोबतच खात जाऊ.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे.
मनपूर्वक आभार, धन्यवाद.